मित्र, तुम्हाला तर माहीतच आहे नवरा बायकोचं नातं हे कसं असते, सात जन्माचं असते. आणि परंतु बऱ्याच वेळेला आपल्याला माहीत नसते की आपला आता कितवा जन्म सुरू आहे ते. मग अशा वेळेस आता आपला कितवा जन्म सुरू आहे हे कसं ओळखायचं? बायको जर म्हणत असली की तुम्ही नेहमी म्हणत असली किंवा तुम्ही काय म्हणताय मला काही कळतच नाही बघा तुमच्या बोलण्याचं, असं जर म्हणत असली की समजून जायचं की हा पहिला दुसरा जन्म सुरू आहे म्हणून. आणि जर समजा बायको म्हणत असली की मी तुम्हाला चांगली ओळखून आहे असं जर म्हणली की समजून जायचं कन्फर्म हा चौथा पाचवा जन्म सुरू असणार. आणि जर बायकोनं जर म्हणली मला तोंड उघडायला लावू नका, मी तुमच्या खानदानीचा सगळा इतिहास बाहेर काढेल, असं जर म्हणले की समजून जायचं कन्फर्म हा सातवा आणि शेवटचा जन्म सुरू आहे म्हणून.